म्हातारा बाहेरच झोपलेला होता. मुलगी झोपल्यावर मी म्हाताऱ्याकडे गेले. तो लगेच मला दोन्ही हातामध्ये उचलून बेडवरती आणला आणि कपडे बाजूला करून. मित्रांनो, माझं नाव अंजली आहे. मी एक छत्तीस वर्षाची विधवा आहे. लग्नानंतर पाच वर्षातच माझा नवरा मेला होता. त्यानंतर मला माझ्या एका मुलीसोबत आयुष्य काढावे लागणार हे माझ्या लक्षात आलं होतं आणि म्हणूनच मी माझ्या सासू सासऱ्यांना सोडून माझ्या मुलीसोबत एका ठिकाणी भाड्याने राहत होते. माझा नवरा हा खूपच दारू पित असायचा आणि त्यामुळे आज माझ्यावरती ही वेळ आली होती. मी माझ्या मुलीला कधीच या गोष्टीची उणीव भासू दिली नाही. मी स्वतः काम कष्ट करून माझ्या मुलीचा सांभाळ केला. कधीच माझ्या सासऱ्यांची म ही मदत घेण्याचा प्रयत्न केला नाही. मी जे पडेल ते काम केलं आणि मी माझ्या मुलीला जे हवं ते देण्याचा प्रयत्न केला. माझी मुलगी चांगली आहे. मी एका घरात मोकराणी म्हणून काम करते. त्या ठिकाणी एक पंचेचाळीस वर्षाचा माणूस आहे. त्यालाही बायको नाही आणि त्याची दोन्हीही मुले हे विदेशात कामाला असतात. ती मुले त्याला विदेशातूनच त्याच्या बँकेत पैसे टाकतात आणि तो पैसे काढतो आणि त्यावर ते स्वतःचा खर्च हा काढत असतो. तर ज्या ठिकाणी राहतो ते घर हे त्याचे स्वतःचं आहे आणि हे पाहूनच त्याने मला कामाला ठेवलं होतं. मी आता त्याच्या घरी गेल्यानंतर सर्वच कामे मला करावे लागायचे. त्यांच्या घरामध्ये झाडून काढण्यापासून ते जेवण बनवण्यापर्यंत, धुणे भांडे हे सर्व काम मलाच करावं लागायचा आणि महिन्यासाठी चार हजार रुपयेही द्यायचा. त्याच्या मुलांना भरपूर पगार होता, त्यामुळे ते पैसे देखील त्याला भरपूर पाठवत होते आणि मी समोर त्यांच्या पैसे बघितले होते. कित्येक वेळा तो माझ्यासमोर पैसे मोजायचा. एके दिवशी तो मला म्हणाला, अंजली, तुला जर काही पैशाची अडचण आली तरी सांगत जा, मी तुला देईन. मी म्हणाले, काही नाही, माझी मुलगी आहे, मला तिच्याच शिक्षण पाहण्यासाठी पैसे लागतात, बाकी काही नाही. तर तो म्हणाला, अजून काय असलं तरी सांग मला, मी तुला देईन. मी त्याला म्हणाले, मालक तुम्ही एकटेच राहता, तुम्हाला असं वाटत का नाही की तुम्ही लग्न करायला हवं? तेवढ्यात तो म्हणाला, आज मी पन्नास वर्षाचा आहे आणि आता मला कोण मुलगी देईल? तेवढ्यात मी म्हणाले, अहो मुलगी नाही, परंतु एखादी अशीच विधवा स्त्री पाहून तिच्यासोबत तुम्ही लग्न करू शकता, म्हणजे तुम्हालाही आधार होईल आणि सोबतही होईल.
तुम्हाला एकट्याला वेगळं वाटणार नाही. त्यानंतर म्हातारा मला म्हणाला, हो पण मी तरी एकटा कुठे बघणार, बघ तुझ्या ओळखीत असेल कुणी तर. असं म्हणून म्हाताऱ्याने चक्क मला सांगितलं होतं. मीही म्हणाले, बरं ठीक आहे, जर कुणी असेल तशी तर मी पाहीन. म्हातारा म्हणाला, ती कशी असली तरी चालेल, परंतु दिसायला आणि वागायला तुझ्यासारखीच असावी. हे ऐकून मला काहीच कळले नाही. म्हाताऱ्याच्या मनात काय आहे हे मला समजले नव्हते. त्यानंतर मी म्हणाले, बरं ठीक आहे. असं बोलून मी घरातील काम करू लागले. घरातील काम केलं आणि संध्याकाळी माझ्या घरी आले. माझी मुलगी मला म्हणाली, तू बस, मी घरातील सर्व काम करते. असं म्हणून तीही घरातील सर्व काम करू लागली. पण माझ्या डोक्यामध्ये एकच गोष्ट चालत होती की म्हातारा मला असं का म्हटला. मला वाटत होतं की म्हाताऱ्याच्या माझ्यावरती डोळा आहे आणि मला जे वाटलं तेच झालं. म्हातारा माझ्यावरती एक लाईन मारायचा, परंतु ते मला कधी दिसून आलं नाही आणि मला कधी कळलं नाही. मी मात्र जायचं आणि सर्व काम चुपचाप करून यायचे आणि तिथून निघून. तो माझ्याशी बोलायचा, मला लपून पाहायचा. मी बाथरूमला गेले तरी मला पाहायचा. त्याची नजर पूर्ण माझ्या शरीरावरती फिरायची, माझ्या चेहऱ्यावरती, छातीवरती आणि पाठीवरती. मला खालून वरून नुसता टकटक बघायचा. मी दिसायला सुंदर होते आणि रोज कामाला यावं लागतं, यामुळे मीही छान छान साड्या घालून येत असायचे. मला असं पाहून म्हातारा खूपच खुश व्हायचा आणि कित्येक वेळा तो मला म्हणायचा, अंजली, असं तू कामाला येतेस असं वाटतच नाही. माझी राहणीमान खूप चांगली असल्यामुळे म्हाताऱ्याला वाटायचं की आपल्या घरी ही अशीच बाई हवी आणि तेच झालं. सात आठ दिवसानंतर म्हातारा मला म्हणाला, अंजली, काय झालं, तू बघणार होतीस ना एक बाई माझ्यासाठी? मी म्हणाली, हो, परंतु मला सापडलीच नाही अशी कोण, मी लवकरच पाहीन. आणि तेवढ्यात म्हण म्हातारा म्हणाला, एक काम कर, तुला जर अडचण नसेल तर तूच माझ्यासोबत लग्न का करत नाहीस? मी म्हणाले, अहो हे काय म्हणताय, मला एक मुलगी आहे. म्हातारा म्हणाला, मला काहीच हरकत नाही, मीही त्या मुलीला माझ्या मुलीसारखं सांभाळेन आणि तुला काम करायची गरज नाही. तू पाहिलंस ना माझ्याकडे किती पैसा आहे, माझी प्रॉपर्टी ही भरपूर आहे आणि ही सर्व प्रॉपर्टी मी माझ्या दोन मुलांच्या आणि तुझ्या मुलीच्या नावावर करेल. हे ऐकून मलाही खूप छान वाटलं.
मलाही माझे पुढे पाहणारे कोणी नव्हतं. माझ्या मुलीचं शिक्षण झालं तरी पुढचं तिचं लग्न पाण्याचा मला करावंच लागणार होतं आणि त्यासाठीही पैसे लागणार होते. रोज मी कामाला यायचे त्याच्या मागचं कारण हे वेगळंच होतं, म्हणजेच पैसा. पैसे कमवण्यासाठीच मला यावं लागायचं आणि म्हणूनच मी या गोष्टीचा विचार करावा असं ठरवलं होतं. मी घरी गेले आणि विचार केला. मी माझ्या मुलीला ही गोष्ट सांगितली. माझी मुलगी म्हणाली, आई तुला जर सुख मिळत असेल तर तुम्ही काही करा, मी तयार आहे. माझी मुलगी समजदार कशी झाली हे पाहून मला खूपच छान वाटलं आणि मी हे दुसऱ्या दिवशीच म्हाताऱ्याला म्हणाले, ठीक आहे, आपण दोघे लग्न करूया असं म्हटले. आणि लगेचच म्हाताऱ्यानी आणि मी कोर्टामध्ये जाऊन दोघांनीही लग्न केलं. आता ज्या घरामध्ये मी कामाला जात होते आणि ज्या म्हाताऱ्याला मी मालक म्हणत होते, चक्क तो आज माझा मालक झाला होता आणि मी त्याच घराची मालकीण झाले. परंतु ही गोष्ट त्यांच्या मुलांना माहीत नव्हती. बऱ्याच दिवसानंतर ही गोष्ट त्यांच्या मुलांना माहिती होईल याचीही मला खात्री होती. परंतु जे काही आम्ही केलं होतं ते कोर्टामध्ये एकमेकांच्या संमतीने केला होता, त्यामुळे मला कसलीच भीती नव्हती. आता आम्ही लग्न करून झाल्यानंतर आज आमची सुहागरात होती. मला खूपच वेगळं वाटत होतं. आज मी छत्तीस वर्षाची आणि माझा नवरा पंचेचाळीस वर्षाचा. तो जवळपास नऊ वर्षांनी मोठा होता. म्हातारा नवरा आमच्या दोघांची सुहागरात होणार होती. मी म्हाताऱ्याला म्हणाले, चला जेवण वगैरे करूया. मग मी माझ्या नवऱ्यासाठी पनीरची भाजी आणि चपाती बनवली. माझ्या हाताचं जेवण करून तो खूपच खुश झाला होता. जेवण झाल्यानंतर तो म्हणाला, चल खूप वेळ झाली, झोपूया आता. मी म्हणाले, कुठे? तो म्हणाला, तू वरती झोप, मी खाली झोपतो. आणि माझी मुलगी त्याच खोलीमध्ये झोपली होती. आता आम्हाला ते सर्व करायला मोका मिळत नव्हता. मुलगीला पण सांगू शकत नव्हतो. आम्हाला दोघांनाही ती गोष्ट करून कित्येक वर्षे झाली होती. मग मी त्याला म्हणाले, अहो मी मुलीसोबत झोपते. तो म्हणाला, ठीक आहे. आणि मी आले आणि माझ्या मुलीसोबत झोपले. मला झोप येत नव्हती. मला काय झाले होते हे समजत नव्हते.
थोड्या वेळाने मुलगी झोपली आणि मी उठून पाणी प्यायला बाहेर आले आणि पाहिलं तर म्हाताराही बाहेरच झोपलेला होता. मी हळूच त्याच्यापाशी गेले आणि त्याला म्हणाले, काय झालं? तसं त्याने माझा हात धरला आणि त्याच्या खोलीत घेऊन गेला आणि माझं चुंबन घेऊ लागला. मी म्हणाले, अहो हे काय करताय? तो म्हणाला, बरेच दिवस झालं माझ्या मनात एक गोष्ट होती आणि ती इच्छा आज तूच पूर्ण केलीस. असं म्हणून तो पुन्हा जोरजोराने मला उचलून लागला. मी त्याला म्हणाले, आता जरा थांबा तरी. पण तो थांबायला तयारच नव्हता. तो मला जागोजागी चावू लागला. माझ्या गळ्याच्या खालच्या भागाला जोराने हात फिरवू लागला. तसं मलाही कसं तरी होऊ लागलं. माझ्या शरीरामध्ये करंट लागल्यासारखं येऊ येत होतं. मी म्हाताऱ्याला म्हणाले, अहो थोडं थांबा. मग मी खाली बसली आणि त्यानंतर म्हाताऱ्याने तिचे कपडे बाजूला केले आणि मला चल असं म्हटलं. मी हळूहळू उठत होते. तेवढ्यात त्याने मला त्याच्या दोन्ही हातात वर उचलून त्याने मला बेडवरती नेले आणि बेडवरती वाकवले. वाकून माझी साडी पूर्ण बाजूला केली आणि पंचेचाळीस वर्षाचा म्हातारा मला एखाद्या जनावरासारखा मारू लागला. मी विचार केला, म्हातारा असून देखील त्यांच्यामध्ये एवढी ताकद कुठून आली? मला वाटत होतं एक मिनिटाचा खेळ आहे, पण म्हाताऱ्याने तर मला पार हंगामा केला होता. खरं तर माझ्या पहिल्या नवऱ्यामध्ये सुद्धा एवढी कॅपॅसिटी नव्हती. मग मी त्याला म्हणाले, अहो तुम्ही म्हातारे वाटत नाही, अगदी एखाद्या तरुण मुलाप्रमाणे वाटताय. एवढी ताकद तुमच्यामध्ये कुठून आली? तेवढ्यात म्हातारा म्हणाला, समोर बघ. आणि तो मला मारत होता. मी समोर पाहिले तर एक ग्लास दुधाचा होता आणि शेजारी दोन गोळ्याची पाकीट पडली होती. मी म्हणाले, काय आहे हे? कसल्या गोळ्या आहेत? तो म्हणाला, थोड्या वेळाने तुला कळेल कसले आहेत. आणि जवळजवळ अर्धा ते एक तास म्हातारा हा माझ्यासोबत भिडलेला होता आणि मला मारू लागला. त्याला हवं जसं त्याने माझ्याकडून सुख घेतलं होतं आणि पूर्ण माझ्या अंग हे मोडून टाकले होते. मला नंतर समजले की त्या गोळ्या खाल्ल्या होत्या म्हाताऱ्याने आणि म्हणूनच तो माझ्यासोबत एवढा सुख वेळ घेऊ लागला होता. आणि म्हातारा आता खूप थकला होता. त्याला खूप घामही आला होता.
थोड्या वेळाने तो एकदम शांत झाला होता. माझी पूर्ण साडीही ओली झाली होती आणि भरली होती. मी गोफी फुटले आणि साडी काढली आणि धुण्यासाठी टाकून दिली आणि नंतर मी दुसरी साडी घालणार तेवढ्यात म्हातारा म्हणाला, एक काम कर, एका त्या कपाटात गाऊन आहे, तू गाऊन घाल. त्या कपाटात मी पाहिलं, त्याच्या बायकोचे सर्व कपडे होते आणि मी त्यातील एक गाऊन घेतला आणि घातला आणि मला बसले देखील. आता मी त्याला त्याच्या बायकोप्रमाणे दिसत होते आणि मी त्याची बायकोच होते. मी त्यांना म्हटले, झालं का समाधान तुमचं आता? तुम्ही झोपा, मी पण जाऊन झोपते. म्हाताऱ्याने पूर्ण अंग मोडून ठेवलं होतं. वाटतं तेवढं सोपं नाही म्हणून मी जाऊन माझ्या मुलीच्या रूममध्ये झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले आणि घरातील काम वगैरे करून चहा केला आणि चहा घेऊन रूममध्ये गेले. मी पाहते तर म्हातारा झोपेतून उठला नव्हता. मी जवळ गेले, त्यांना म्हणाले, आता उठा, खूप वेळ झाला आहे. म्हातारा एकही शब्द बोलत नव्हता. मी त्याला हलवण्याचा प्रयत्न केला आणि मी त्याला म्हणाले, उठा तरी, पण तो ऐकतच नव्हता. मी त्याच्या नाकाला हात लावून पाहिला, त्याचा श्वासही बंद झाला होता. म्हातारा मेला होता. मी लगेच त्याच्या मुलांना फोन केला आणि याही गोष्ट सांगितली. त्यामुळे ते लगेच घरी आले आणि लवकरच त्याची क्रियाक्रमही झाला. त्या मुलाने मला विचारलं, तुम्ही कोण? मी त्याला सांगितलं, मी त्याची बायको. आम्ही दोघांनी कोर्टामध्ये लग्न केलं होतं. तशी ती दोन मुले म्हणाले, बरं ठीक आहे, आम्ही आता जातो, आम्हाला भरपूर काम आहेत. असं म्हणून ती मुले लगेच निघून गेली. राहिलेली प्रॉपर्टी हे त्या दोघांच्या नावे होती, माझ्या नावे काहीच नव्हतं. राहतं घर देखील म्हाताऱ्याने त्याच्या मुलांचे अर्ध नावे केलं होतं आणि मरताना तो एक कागद घेऊन ठेवला होता. तो कागद घरातील सर्व शोध घेताना मला त्याचा बेडखाली सापडला. त्यात त्यांनी लिहिलं होतं की, अंजली, तू माझ्या बायकोप्रमाणे याच मला सुख दिलं आणि या सुखासाठीच मी तडफडत होतो. माझी मुले बाहेरच्या देशात राहतात, ते फक्त मला पैसे पाठवतात आणि या पत्नीकडे ती माझी चौकशी करत नाही. त्यामुळे कुणीतरी आपलं माणूस म्हणून तू माझी सर्व सेवा केलीस, त्यामुळेच मी माझ्या शेअर्समधला अर्धा हिस्सा तुला आणि तुझ्या मुलीच्या नावे करतो आहे. आणि ही गोष्ट वाचल्यानंतर तो कागद घेऊन मी वकिलाकडे गेले आणि वकिलांनी त्या कागदवरती लिहिल्याप्रमाणे अर्ध शेअरचे पैसे माझ्या आणि माझ्या मुलीच्या नावे केले. आता माझ्या नावावर ती भरपूर पैसे आहेत आणि माझ्या मुलींच्याही नावावरती पैसे आहेत.
त्यामुळे आम्हाला काम करायची इच्छा नाही. आम्ही दोघी हे आता स्वतःचं घर घेतलं आणि स्वतःच्या घरी दोघेही राहतो. मी आता माझ्या घरात एक नोकराला मी कामासाठी ठेवले होते. पण हळूहळू तो आमच्यासोबतच जास्त वेळ घालवू लागला. माझ्या घरात नोकरी करायला आलेला तो फक्त पंचवीस वर्षाचा तरुण मुलगा होता. त्याचं नाव दीपक. उंचापुरा, गोरा, व्यवस्थित केस विंचरलेला, डोळ्यात एक निरागस चमक. त्याचं बोलणंही नम्र होतं. मी आणि माझी मुलगी आम्ही दोघी जरा सुखात जगायला लागलो होतो. पण सुखासोबत एकटेपणाही असतोच. मुलगी तिच्या कॉलेजमध्ये व्यस्त असायची आणि मला घरात दिवसभर एकटं राहणं जड जायचं. दीपक सकाळपासून घरात काम करायचा. झाडणं, पुसणं, बाजारहाट, भाजीपाला आणणं सगळं वेळेवर आणि मन लावून करायचा. हळूहळू मला जाणवायला लागलं की तो माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहतो आहे. कधी पाणी आणून देताना माझ्या डोळ्यात डोळे घालून पाहायचा, तर कधी मी जरा दमलेली असेल तर लगेच म्हणायचा, मॅडम तुम्ही बसा ना, मी करतो सगळं. त्यांच्या त्या काळजीत मला एक वेगळाच दिलासा मिळू लागला. एका संध्याकाळी पाऊस खूप जोरात कोसळत होता. मुलगी तिच्या मैत्रिणीकडे प्रोजेक्टसाठी गेली होती आणि मी घरात एकटीच होते. वीज गेली होती. अंधारात मेणबत्ती पेटवली होती. तेवढ्यात दीपक भिजतच घरात आला. त्याचे कपडे पूर्ण ओले झालेले. मी लगेच म्हणाले, अरे असे भिजून आलास का? थांब, मी टावेल आणते. मी त्याला टावेल दिला, पण तो हळूच म्हणाला, मॅडम मला थंडी वाजते, थोडा वेळ मी इथेच बसतो. मित्रांनो, पुढची कथा मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुढे कथा खूप सुंदर आहे. दीपक आणि माझ्यात काय झाले यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये भाग दोन लिहा. धन्यवाद.